आहेत. सगळ्यात महत्वाचं म्हणजे हवामानात होणारा बदल. आणि हे पण लक्षात घ्यावं की कुठल्याही हंगामातील ऊस असू द्या, सुरू, अडसाली किंवा पूर्व हंगामी, कुठल्याही हंगामातील ऊसाला तुरा येऊ शकतो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे खोडवा घेऊन जो ऊस केलेला असतो त्या ऊसाला थोडंसं तुरा येण्याचं प्रमाण हे जास्त असतं. मग आता काय होतं, रात्री आणि दिवसाचे तापमान, दिवसाचं तापमान आणि रात्रीचं तापमान, जर हे दिवसाचं तापमान आपण बघायला गेलो जर अठ्ठावीस डिग्री सेल्सिअस पर्यंत जायला लागलं आणि त्याच वेळेस जर रात्रीचं तापमान हे बावीस तेवीसच्या अंदाजात असेल तर अशा परिस्थितीत तेथे तुरे येतात. हवेतील आर्द्रता, आता सततचा पाऊस पाऊस हा जर जुलै ऑगस्ट महिन्यात खूप जास्त झाला तर तो जमिनीत पाणी साचून राहतं आणि त्यानंतर पुढील हंगामात म्हणजे पुढच्या हिवाळी जेव्हा सुरू होईल त्या स्थितीमध्ये तिथं आर्द्रता जर वाढत गेली तरी सुद्धा तुरे येतात. आता पीक वाढीची अवस्था महत्वाची आहे. जसं की सांगितलं की फुलोरा अवस्था यायला लागते ऊस पिकामध्ये सुद्धा, त्याला पुष्पांकुर असं पण म्हणतात. तर फुला ह्या ऊसाची त्याची शाखीय वाढ संपत आली की ते रूपांतर होत राहतं आणि तुरे यायला लागतात. खूप महत्वाचं म्हणजे नत्राची उपलब्धता. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की नत्र हे प्रमुख अन्न घटक आहे जे पिकांना योग्य वेळी आणि योग्य प्रमाणात मिळणं गरजेचं आहे. त्याची कमतरता झाली किंवा जास्त झाली तरी सुद्धा त्याचा परिणाम दिसून येतो. जास्त नत्र सुद्धा तो कारणीभूत ठरू शकतो. चुकीच्या लागवडीचा हंगाम, आपण जे लागवडीचे हंगाम ठरलेले आहेत त्या त्या पिरियडमध्येच आपण जर लागवड केली तर ते आपण टाळू शकतो. पण जर हंगाम चुकला तर नक्कीच ऊसाला तुरे यायला लागतात. पिकाचे वय आपल्याला सगळ्याला माहिती आहे, हंगामानुसार पिकाचे वय सहा महिने, वर्ष, दीड वर्ष असे ठरलेले असतात कुठल्याही पिका. तसंच ऊस पिकाचं आहे, हंगामानुसार त्याचे सोळा महिने, अठरा महिने आपल्याला माहिती आहे ते पीक वाढीचे. आपण त्या कालावधीपेक्षा जास्त जर ते यायला घ्यायला लागलो तर तिथे त्याला तुरे येण्यास सुरुवात होते. आणि पाचट व्यवस्थापन हा एक विषय खूप महत्वाचा आहे. आपण यावर सेपरेट वेबिनार पण घेतलाय, पण ह्याचाच परिणाम आपल्या तुरे येण्यावर पण होतो. म्हणजेच ऊस पिकामध्ये पाचट व्यवस्थापन करणे सुद्धा तेवढंच गरजेचे आहे. सो अशी ही वेगवेगळी कारणं जशी सांगितली की नत्राची कमतरता, हवेतील आर्द्रता, तापमानातील बदल, पीकवाढीची अवस्था, हे सगळे सगळ्यात महत्वाचं म्हणजे जमीन सुद्धा महत्वाच्या असतात. काय विशिष्ट प्रकारच्या जमिनीत पीक चांगल्या प्रकारे वाढतात, पण काही ठिकाणच्या जमिनीमध्ये ते तग धरत नाहीत किंवा मग चांगल्या वाढीनं झाले तर मग तुरे पण येऊ शकतात. अशी वेगवेगळी कारणे ही इथं ऊस पिकाला तुरे येण्यास कारणीभूत आहेत.
धन्यवाद मॅडम. तर शेतकरी बांधवांनो बघा, मॅडमनी जशी कारणं सांगितलेली, तर पहिलं कारण रात्रीचं आणि दिवसाचं तापमान. तर ऊस हे पीक जसं आपण म्हणतो की शॉर्ट डे प्लांट आहे, म्हणजे त्यांच्या फुले येण्याच्या कालावधीवरून पिकाचे पण प्रकार पडतात. त्याच्यावरून ऊस हे शॉर्ट डे प्लांट आहे. जर दिवसाचं तापमान जर जास्त असेल, साडेबारा तेरा तासापेक्षा जर दिवसाचं तापमान दिवस जास्त असेल तर नक्कीच त्याच्यावरती फुलं येण्यास सुरुवात होतात. आणि जो आपला पाऊस जुलै ऑगस्टच्या दरम्यान, ऑगस्ट सप्टेंबरच्या दरम्यान जो पाऊस पडतो तर ते पडणाऱ्या पावसामुळे काही शेतकऱ्यांच्या शेतामध्ये कंटिन्यू पाणी साठून राहतं. तर त्या साठलेल्या पाण्यामुळे पण आपल्याला तुरे येण्याचं प्रमाण ज्या शेतामध्ये पाणी साठलेलं आहे, तुम्ही पण अनुभवू शकता की ज्या शेतामध्ये पाणी साठलेलं आहे त्या शेतामध्ये तुरे येण्याचं प्रमाण जास्त असते आणि ज्या शेतामध्ये पाणी साठत नाही त्याच्यामध्ये प्रमाण कमी राहतं. तर तुम्ही पाण्याचं नियोजन वगैरे योग्य पद्धतीने केलं तर ते चांगल्या प्रकारे होतं.